Rohini's Recipe Marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज सकाळी उठल्यावर पोहे करू, उपमा करू की शिरा करू की आणखी काय करू, असा खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे सकाळी नाश्त्याला काय बनवायचा हवा होता. आणि घरामध्ये तर काही जास्त सामान नव्हतं काही वेगळं बनवण्यासाठी. रवा होता, मग काय रवा घेतला एक मोठी वाटी. रवा असा छानपैकी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला. रवा धुवून घेताना काय करायचं आहे, त्याच्यात पाणी घालायचं आहे आणि एक 2 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा खाली बसतो आणि वरती जे पाणी राहतं ते पाणी आपण टाकून द्यायचं आहे. मग ते पाणी टाकून दिलं. रवा होता त्याच्यामध्ये थोडंसं पनीर होतं घरामध्ये, ते पनीर घेतलं, पनीर खिसून त्याच्यामध्ये टाकलं आणि 2-3 चमचे पोहे खायचे जे चमचे असते ते तेवढं दही घातलं. दही पण जास्त नव्हतं माझ्याकडे, म्हणून जेवढं होतं तेवढंच घातलं. आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घातली. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता म्हटलं प्लेन आप्पे तर कोणाला आवडत नाही, मग काय गाजर होतं ते खिसून घेतलं आणि मग ते खिसलेलं गाजर घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि मग टोमॅटो होता तो बारीक चिरून घेतला, तो टोमॅटो घातला त्याच्यामध्ये आणि मग आलं लसूणची पेस्ट घातली. म्हटलं त्याच्यामुळे छान मस्त आप्पे छान चविष्ट होतील म्हणून आलं लसूणची पेस्ट 1 टीस्पून घातली आणि सगळं हे बॅटर तयार करून घेतलं. आता बॅटर हे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, अगदी आप्पे करण्यासाठी जेवढं घट्ट लागतं तेवढंच मी बॅटर घट्ट करून घेतलं. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची बॅटरची. आणि मग नंतर 1 टीस्पून इनो घातलं. इनो घातल्यावर तो ॲक्टिवेट करण्यासाठी त्याच्यावर थोडं पाणी घालून मग एक छान असं बॅटर मिक्स करून घेतलं आणि हे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती मी आप्पे पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. आता मी तेल फार जास्त वापरत नाही, तेल असं मी स्प्रे करत असते, पण माझी तेलाची स्प्रेची बॉटल आहे ती फुटली आहे म्हणून मग मी चमच्यानेच असं तेल आप्पे पात्रामध्ये घालून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी हे आप्प्याचं जे बॅटर तयार केलं होतं ते घातलं. हे पाहता, हे बॅटर घातल्यानंतर मी वरून झाकण ठेवलं आहे आणि एक 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता हे आप्पे उलटे करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे छानपैकी आता उलटे करून घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला खाली तीळ घालायचे असतील तर तीळसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी तीळ घातले नाही आहेत. म्हटलं प्रत्येक वेळेस आप्पे करताना तीळ घालावेच असं काही कंपल्सरी नाही आहे, एखाद्या वेळेस नाही घातले तरी चालू शकतात. मग आता आप्पे उलटे करून घेतले, त्याच्यावरती पुन्हा चमच्याने थोडं तेल घातलं आणि मग दोन्ही बाजूने छान खरपूस असे फ्राय करून घेतले. हे पहा, किती मस्त हे आप्पे तयार झालेले आहेत आणि खूप छान चविष्ट झालेत. आप्पे करताना मी पनीर पहिल्यांदाच घातलेलं आहे आप्पेमध्ये, पण खूप छान हे आप्पे पनीरचे झालेले आहेत.
तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पनीर घातलेले आप्पे खूप छान होतात, मुलांनासुद्धा खूप आवडतात आणि मोठ्यांना छोट्यांना सगळ्यांसाठी खूप हेल्दी असे हे आप्पे आहेत. ते आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो सॉसबरोबरसुद्धा सर्व करू शकता. हे आपले आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे आप्पे जर तुम्हाला आवडले असतील आप्पेची रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईकसुद्धा करा आणि रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. हे आप्पे आता मी तुम्हाला बघा तोडून दाखवते, किती छान मस्त आतून झालेत, अगदी स्पॉन्जी झालेत आणि पनीर आणि गाजर घातल्यामुळे तर त्याची चव खूपच छान झाली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.